कुडाळ नेरूर मालवण रस्त्याच्या दुरुस्तीचं काम सुरू असताना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभाराचा पर्दाफाश झालाय. कार्यालयातील हालचाल नोंदवही दोन हजार चोवीस पासून कोरी असल्यानं विभागाच्या कामकाजावरच प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. सिंधुदुर्ग स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेनं मालवण पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोठी कारवाई करत गांजासह दोन मोटरसायकल, सहा मोबाईल आणि इतर वस्तू मिळून एक लाख सतरा हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी पोलिसांनी चार आरोपींना ताब्यात घेतलंय. दोन महिन्यांच्या बंदी कालावधीनंतर एक ऑगस्टपासून मासेमारी अधिकृत सुरू झाली आहे. मात्र सध्या समुद्र खवळलेला असल्यानं नारळी पौर्णिमेनंतरच मोठ्या नौका समुद्रात लोटल्या जातील असं बोललं जात आहे. सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशनवर कोकण रेल्वे प्रवासी समन्वय आणि संघर्ष समितीनं जनआंदोलन छेडलं. कोकण रेल्वेवरील गाड्यांचे अपुरे थांबे, स्थानिक प्रवाशांना मिळणारी दुय्यम वागणूक अशा विविध मागण्यांसाठी हे आंदोलन होतं. मालवण येथील सहाय्यक मत्स्य व्यवसाय आयुक्त सागर कुवेसकर हे वैद्यकीय कारणास्तव रजेवर असल्यानं त्यांच्या पदाचा पदभार तात्पुरत्या स्वरूपात मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी प्रतीक महाडवाल यांच्याकडे, तर रत्नागिरी येथील कार्यालयाचा पदभार मत्स्य व्यवसाय प्रशिक्षण अधिकारी जी the Sawant यांच्याकडे सोपवण्यात आलाय. दशावतार नाट्यकलेमध्ये आपल्या उत्कृष्ट स्त्री भूमिकांसाठी ओळखले जाणारे ज्येष्ठ कलाकार प्रशांत मेस्त्री यांचं निधन झालंय. त्यांच्या निधनानं दशावतार क्षेत्रातील कलाकारांमध्ये आणि चाहत्यांमध्ये शोककळा पसरली आहे. इन्सुली घाटात एका दुचाकीला धडक देऊन कारमधील तिघेजण जंगलात पळून गेले. अपघातात माडखोल येथील मंगेश सरदेसाई हे गंभीर जखमी झालेत. अधिक उपचारासाठी गोव्यातील बांबोळी इथं हलवण्यात आलं. कुडाळ वालावल येथील कर्ली नदीमध्ये सुरू असलेल्या बेकायदेशीर वाळू उपशावर एकतीस जुलैला तहसीलदार वीरसिंग वसावे यांच्या पथकानं मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत नदी किनाऱ्यावरील सहा अनधिकृत वाळू उपशांचे रॅम्प जेसीबीच्या सहाय्यानं उद्ध्वस्त करण्यात आले. इंस्टाग्रामवर बनावट अकाउंट तयार करून एका युवतीसोबत अश्लील संभाषण केल्याप्रकरणी एका तरुणाला सावंतवाडी शहरातून अटक करण्यात आली आहे. कारिवडे येथील पंचवीस वर्षीय संजय कृष्णा जाधव असं अटक करण्यात आलेल्या तरुणाचं नाव आहे. मासेमारी हंगाम एक ऑगस्टपासून सुरू झाला आहे, तरी हायस्पीड गस्ती नौका नसल्यानं शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं मत्स्य विभागाला हार घालून निषेध केला. गस्ती नौका न मिळाल्यास आंदोलन करण्याचा इशारा तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांनी दिलाय. घरात साफसफाई करण्यासाठी सांगितलेल्या कामगारांनी काम न केल्याचा जाब विचारल्याच्या रागातून कल्लू रसपाल निसात याच्यावर तिघांनी ब्लेडनं हल्ला केलाय. ही घटना मंगळवारी घडली आहे. या प्रकरणी कणकवली पोलिसांनी तिघांवर गुन्हा दाखल करून दोघांना बुधवारी अटक केली.
उंबर्डे वैभववाडी फोंडा या मार्गाची खड्ड्यांमुळे चाळण झाली आहे. त्यामुळे खड्डे तातडीनं बुजवण्यात यावेत, अन्यथा वृक्षारोपण करण्यात येईल असा इशारा ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख मंगेश लोके यांनी बांधकाम विभागाला दिला. नवाबाग समुद्र किनारी मच्छीमारांना मोठ्या प्रमाणात कोळंबी मिळाली आहे. यात मध्यम आकाराच्या कोळंबीला समुद्र किनाऱ्यावर एकशे पन्नास ते दोनशे रुपयांचा भाव मिळाला. मुंबईतील जुनी डबल डेकर बस आता स्मारक बस म्हणून पाहायला मिळणार आहे. सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये सेवेतून बाहेर पडलेली ही शेवटची बस आता बेस्टच्या संग्रहालयात उभी करण्यात आली आहे. सात ऑगस्टपासून बेस्ट दिनाच्या निमित्तानं ती सर्वांसाठी खुली होणार आहे. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या आईच्या नावे असलेला सावली बारमधील ऑर्केस्ट्राचा परवाना कदम कुटुंबियांनी परत केल्याची माहिती समोर येते आहे. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या अडचणीत वाढ झालेली असताना ऑर्केस्ट्रा परवाना परत करून फक्त रेस्टो बार आणि हॉटेल परवाना कदम कुटुंबियांनी ठेवल्याची माहिती आहे. एसटी महामंडळाची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी राज्यभरात व्यावसायिक तत्वावर पेट्रोल आणि डिझेल विक्री करणारे पंप सुरू करण्यात येणार आहेत, अशी महत्त्वपूर्ण माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. वादग्रस्त वक्तव्य तसेच सभागृहात रमी खेळतानाच्या व्हिडिओमुळे अडचणीत आलेले कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची कृषी मंत्री पदावरून उचलबांगडी करण्यात आली आहे. पुढील आठ दिवसात महादेव मुंडे खून प्रकरणातील आरोपी अटक करा, नाहीतर बीड जिल्ह्यात कडकडीत बंद करण्यात येणार असल्याचा इशारा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील यवत गावात तणावाची स्थिती निर्माण झाली आहे. एका व्यक्तीनं सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट केल्यानं दुपारी बारा वाजल्यानंतर दोन गट आमने सामने आले. ज्या व्यक्तीनं पोस्ट केली होती त्याच्या घराला जमावानं आग लावली. पिंपरी मार्केटमध्ये भर दिवसा भर बाजारपेठेत व्यापारी तरुणावर गोळीबार झाल्याची घटना घडली आहे. या घटनेनं शहरात भीतीचं वातावरण आहे. अज्ञात हल्लेखोरांनी दुचाकीवर येऊन व्यापाऱ्यावर गोळीबार केला. आर एस एसचे सरसंघचालक मोहन भागवत यांना धरून आणा असा एक गोपनीय आदेश देण्यात आल्याचा दावा मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील साक्षीदार एटीएसचे माजी पोलीस निरीक्षक महिबूब मुजावर यांनी केला. राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी मोठा दावा केला. अजित पवारांनी कृषी मंत्री पदाची ऑफर दिली होती. भाजपसोबत सत्तेत आलो त्यावेळी कृषी मंत्रीपद घेण्यासाठी आग्रह करण्यात आला. अजित पवार माझ्यासाठी आग्रही होते असं छगन भुजबळ म्हणाले. व्यावसायिक वापराच्या एलपीजी गॅस सिलेंडरच्या दरात कपात करून हॉटेल आणि रेस्टॉरंट व्यावसायिकांना मोठा दिलासा दिलाय. एकोणीस किलोच्या व्यावसायिक एलपीजी सिलेंडरच्या दरात तेहतीस पूर्णांक पन्नास रुपयांची घट करण्यात आली आहे. ईडीनं उद्योगपती अनिल अंबानी यांना चौकशीसाठी समन्स बजावलेत. त्यांना पाच ऑगस्टला चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. हे समन्स सतरा हजार कोटी रुपयांच्या कर्ज फसवणूक प्रकरणाशी संबंधित आहेत.
नवमातांसाठी स्तनपान केवळ बाळाच्या आरोग्यासाठी फायदेशीर नाही, तर त्यांना गरोदरपणानंतरचं वजन कमी करण्यासही मदत करू शकतं, असं अलीकडेच वैज्ञानिक संशोधनातून स्पष्ट झालंय. अमेरिकेतील हार्वर्ड विद्यापीठानं हे संशोधन केलं.